तर हॅलो गायस, तर पुन्हा एकदा स्वागत करतो मी NISH BHOIR VLOGSमध्ये. तर सर्वात आधी जय एकवीरा. तर आज आम्ही चाललो डोंगरावर, तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल. तर आज माझ्यासोबत आपली छोटीशी फॅमिली आहे, सगळे भाऊस न बहिणीस सगळे आम्ही आज चाललेलो. प्लॅनिंग झाली, तर अचानक प्लॅनिंग झाली, तर आज आम्ही चाललो डोंगरावर. तर माझ्या ब्लॉग्समध्ये कंटिन्यू राहा. गायज, आता आम्ही निघलेलो आहोत. आम्ही एवढीच, तुम्हाला बोललो ना छोटीशी फॅमिली, तर एवढीच आम्ही निघलेलो आहोत. या पोराला न्यायला आल्यावर नाही, PUBG खेळतोय.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
तर तो पहा डोंगर आणि हा रस्ता देवलाच्या इथनं डायरेक्ट सरळ. हे कोणी बँजो आणलाय? तो इधर से, इधर से किधर कोसल गया था? उधर कोसल गया था तू? तर चला आता आपण आलेलो आहोत अर्ध्या रस्त्यात आणि पाहू शकता डोंगर जवळच आलेले आहे. तर काय धबधब्यावर पाणीच नाही. हे कुठे जावं मला? मग चला वरती. तर बघा आता ट्रेकिंग चालू आहे. आता थांबा. तर काय थांबलो का? तर काय हा धबधबा तुम्ही कधी पाहिलाच नसेल. तर काय पाहू शकता फुल दमलेलो आहो आम्ही.
अरे इथे दमलो नाही तर पराची भीती वाटते.
काय कमेंट करून सांगा, अशी डोंगरावर बकऱ्या सोडलेल्या नाही वाटत.
तो बघ तो गाव दिसतोय आता.
तर गाईज यांचा केळवणे गावात राहून फायदा नाही, हे भलत्याच रस्त्याशी आणलाय आम्हाला.
धबधबा पाणी एवढा आहे का? दोन माणसा पुरली तरी मातची नका येऊ शवाली झाली. तर काय फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत.
सगळ्याची रीत तू, खोप्यातली प्रीत तू, कवाचार पुण्याईचं दान तू.
तर काय असं वाटतं ट्रेकिंगला आलोय, दमलेलो आहो, जाम दमलेलो आहो. आणि येताने त्या डबक्यात आंघोळ धुवायचे.
उलटा आलू.
हा हा, मग तिशे आवाज होता आपल्याला असा.
उलटा आलू.
हो.
अरे इशारा आहे.
तर कायच हा
इशारा.
असती तुझी स्पार्क आहे.
तेरा फुटी.
काय डोंगरावाला आहे का त्यांच्या किल्लेवाला आहे समज नाही. आज आमचा बॅड लक आहे, तर आज रविवार आहे म्हणून आम्ही डोंगरावर आलो, पण पाऊसच नाही, ऊन टाकलाय. लय आराम खाल्ला. चला वरती चला, चला देवला. तर आम्ही उलट आलो आज फिरून, त्या साईडून रस्ता होता, तर आम्ही आलो इकडून. मग तर गाईज फायनली आम्ही पोहोचलो. हॅलो गाईज, तर तुम्ही कधी म्हशींचा टापका बघायला नसेल, आज बघून घ्या.
पाहू शकता.
असा गोल गोल असतो, मधून पाणी असतं, त्यांना बसतान. तुम्हाला बघायचं आहे का ट्रायल करून? असो बसा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर गाईज, तर आता आम्ही मंदिरात जाऊ, पाया बिया पडू. तर देवळाचं काम चालू आहे, तर सर्वात आधी आपण दर्शन घेऊ. तर इथं जरासा बसू आपण, मग जाऊ.
बदला.
यांची भेट लागलेली दोघांची का पाऊस आला तर ह्यो हिला 10 रुपये देईल. <laughs> काय करता आता?
वाटाणाचा.
पाऊस पण गेला परत. यश बोलतो देवा हिला 10 रुपये द्यावाला नको म्हणून पाऊस जा, तर पाऊस गेला.
हो बाबा, एवढं तर कसा कंजूस.
या अट्टल जुगार आहे पोऱ्या.
काही आपण पत्ता नाही.
त्याचाच आता पता नाही ना खिचान पता आहे. पाऊस बघा किती पडतोय आणि इथं ऊन बघा किती आहे.
डॉल बघ असा आहे.
आता आम्ही खाऊ खाता हो.
इथं चला बसू.
तर काय आता आम्ही कंटाळलेलो आहोत, आता पाऊस पण नाही. आता आम्ही चाललो खाली पवाला. तर ह्यो पाहू शकता गरिबांचा शाहरुख खान. चला गाईज. ओ my God. तर येतानाच गाईज आम्हाला या रस्त्याशी यायचा होता, पण याही रस्ता चुकवला, तिकडून फिरून आलो आम्ही. तर आता पाहू शकता आता आम्ही रिटर्न परतीचा प्रवास आणि आता पवायला जाऊ. तर चालून चालून कंटाळा आला. तर पाहू शकता तुम्ही. तर फायनली आम्ही वर्षी खाली उतरला. तर तुम्हाला आवाज येत असला तर बघा जरासा, नाहीतर समीर भाऊला फोन करून एक साऊंड एक माईक घ्यायला. तर तिथून आवाज नसेल आला तर मी तुम्हाला रिपीट करून सांगतो. ती बोलते अशा प्रकारे आमचा मोये मोये झालेला आहे पावसामुळे, पाऊस आज आलेला नाही. तर दमलो, कधी तो खड्डा येतोय ना पोहतोय असा झालाय. सकाळपासून नुसतं चालतंय. तर काय वाटत नाही, पण अजूनपर्यंत आंघोळ नाही माझी अजून, म्हणून त्या खड्ड्यात पवायची मला असे एक्साइटमेंट होते. एक्साइटमेंट माय माइंड <laughs> उत्सुकता. आता असं वाटतंय घरी बाथरूम मध्ये पाणी साचून पावलो असतो तर परवडला असता. <laughs> येस, तुमच्या मागं का नाही खड्डा खोदस? शी. <laughs> तर सकाळी मयूरनी मेसेज टाकला यशला, तर त्याला वाचताच नव्हता येत, करायचा काय, कसा काय 10वी पास झाला.
तरी पास होते. तरी पास होते. कॉप्या करून पास झाला.
हे बघा, हे शेतान आलेलं ते आमचं शेत. जेव्हा मी काहीच बारका होतो तेव्हा या शेतान जाम उड्या मारल्या, भात लावायला आलतो तेव्हा. त्याच वर्षी 16 मन काय भात भरलेला अशी मम्मी बोलत होती. तर तोच शेत आज बारका वाटतंय, पहिला लय मोठा वाटत होता. तर खूप दिवसांनी या शेतावर आलेलो आहे.
बाबा काय आलं? त्यांच्या जाव डोक्यावरती जाव.
<laughs>
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर.
तर बोलव तू आमच्या बाबाऊला, इथं रस्ता कर, हायवे बांध, नको बोलतो, चालत चालत जा, बरा वाटल. तर काय या डबकन पावायचं आहे आता. <laughs> ते आवाज बघितला का? हर्ष
मोबाईल असेल, मोबाईल माझे
बेकार.
येस पादुका
नको.
जा तू.
काढू वाट किती आहे?
वन पकड.
काय? वर्षा आजची आली, वर्षा आजची आली, वर्षा आजची आली, आजची आजची आली.
तर काय आम्ही परत आता चाललेलो फिरत फिरत, तिकडे मजा नाही.
फिरत फिरत दमलो.
आता आम्ही दुसरीकडे, चाललो, फुल घामाघूम. तुम्ही पाहू शकता ही दोन पोरं आहेत ना, एवढी चालल्यात का एवढी घामाघूम झाल्यात. टी शर्ट पॅन्ट सगळं बोला झाला त्यांचा. तर काय फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या लोकेशनवर.
सगळा भरलेला वैरी कुठे अंगशीच्या अंगा.
हे बघा, तर यात आपण उड्या मारायच्या. तर चला,
वरती नका टाकायला जाऊ.
तर काय पाहू शकता आता आम्ही.
अरे कर चल.
इथं एवढी भारी जागा तवरे का म्हणली हो?
तर गाईज, पाहून पाहून आमचा नाक लाल झालेला आहे. आता आम्ही जाऊ बाईस भावाला.
अरे ती आत टाकलेली आहे खाली, निघत आता आम्ही कौटी काढतो.
दुर्गेश नाईक, 20 रुपये दाढी खकुरी तरी.
दुर्गेश नाही, दुर्गेश नाही.
काहीच आम्ही पाहून पाहून दमलेलो आहेत. आम्हाला पाऊस तर भेटला नाही, पण आम्ही या धपक्यात मजा केली. तर कसं वाटतंय
मस्त.
आता? कसं वाटतंय?
गार गार वाटते.
तर चला आता हे नुसते खेळ खेळ चाललाय यांचा, दगडी काडी.
हा बाहुबली.
तर बाहुबली आलेला बघा, छोटूसा बाहुबली. तर गाईज, वेत भरलेला. तर आमचा पवन बिवून झालेला आहे. तर हा मी ब्लॉग इथंच एंड करतो. जर आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. Bye bye.